वर खाली. ग्रंथतुला मला या अपेक्षित नव्हती, पण मी इतका मोठाही नाही माझी ग्रंथतुला व्हावी किंवा कुठेतरी साखरतुला व्हावी वगैरे. पण ठीक आहे, या निमित्तानं एक वैचारिक देवाणघेवाण या निमित्तानं होणार आहे आणि त्या पुस्तकातले विचार जिल्हा परिषद शाळेपर्यंत पोहोचणार आहेत याचा मला आनंद आहे.
जे ग्रंथ आता आपले तुला झाले ते ग्रंथ कुठे जाऊन पोहोचणार?
जिल्हा परिषद शाळेमध्ये जाणार आहे, शाळेमध्ये. आणि आजच्या या कार्यक्रमाला मी शुभेच्छा द्यायला आलोय. ग्रंथालय चळवळ एक आपल्या आपल्या एक मोठी चळवळ आहे. त्यांच्या मागण्या 90% मागण्या शासनानं मान्य केलेल्या आहेत. 40% अनुदान वाढ असेल, अपग्रेडेशन असेल, सगळ्या गोष्टी मान्य केल्या. त्यांच्यामध्ये एक गोष्ट आहे की ग्रंथालय कर्मचाऱ्यांचं वेतन श्रेणी लागू करायचा विषय आहे. त्या विषयामध्ये मी स्वतः वकिली शासनाकडे करेल असा शब्द मी दिलेला आहे. यापूर्वीही 2 मिटिंगा या निमित्तानं झालेल्या आहेत. सगळे निर्णय झाले, पण एकच निर्णय राहिला आहे. त्याच निर्णयासाठी माननीय गजाननचा फार आग्रह आहे, सगळ्या चळवळीचा आग्रह आहे आणि ती मागणी रास्त आहे. कारण इकडं 80-90 हजार पगार आहे आणि इकडं 16,000 पगार आहे, तर हे डिस्पेरिटी दिसून पण येते. आणि हे वंचित राहिलेला हा जो घटक आहे, या घटकाला मेन स्ट्रीममध्ये आणण्याचं काम या पुढच्या काळामध्ये आम्ही करू असा शब्द मी दिलेला आहे.
सर, परवा लातूरमध्ये जे मारहाण झाली, अशा जी टोळके वावरत आहेत याच्यावरती कडक कारवाई शासनातर्फे होईल?
अत्यंत कडक कारवाई. मी स्वतः SP साहेबांशी बोललेलो आहे, तुम्ही पाहिला असेल तर त्याची धिंड काढलेली आहे आणि त्यांच्यावर कडक कारवाई करण्याची सूचना सरकारच्या माध्यमातून मी स्वतः SP ना दिलेली आहे. तुम्हाला 15 दिवसात निकाल दिसेल. अत्यंत कडक कारवाई, इतकी कडक कारवाई होणार आहे की पुन्हा आत्महत्या हिंमत करणार नाही.
सर, एक छोटासा प्रश्न आहे.
नांदगाव या ठिकाणी अपघात
लातूर
झालेला आहे, त्याची सीसीटीव्ही फुटेज
नांदगावच्या त्या विषयामध्ये परवा जो बस अपघात झाला तो विषय मी विधिमंडळात पण मांडला आणि जे जखमी झालेले आहेत त्या जखमीचा संपूर्ण खर्च हे शासन करणार आहे.
वारंवार अपघात होतो.
माननीय मंत्री प्रताप सरनाईक साहेबांनी घोषणा केलेली आहे. दुसरा त्याच्या अगोदर एक ॲक्सिडेंट झाला होता डॉक्टर गरड साहेबांचा बहुतेक, त्याच्यानंतर काल एक ॲक्सिडेंट झालेला आहे, तो ब्लॅक स्पॉट झालेला आहे. राष्ट्रीय महामार्ग 361 जो मी आता माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे आणि त्या पत्रामध्ये ब्लॅक स्पॉट डिक्लेअर करून तिथे ज्या काही सुविधा, जे काही सिक्युरिटी मेजर्स करावे लागतील ते मेजर करण्याची सूचना मी करणार.
जिल्हा प्रशासनाने सीसीटीव्ही फुटेज तर दाबून ठेवले, काल त्यांनी इश्यू केलं नाही किंवा बाहेर येऊ दिलं नाही.
पत्रकारांना.
मी पण सगळ्यांना मीडियाला बघायला मिळालं.
Thank you sir.
Thank you.